नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत. सर, इंटरनेट आपण बघतो की मराठी कलाकार म्हणा किंवा कोणी अ, प्रसिद्धी वलय ज्यांना मिळालेलं आहे अशी माणसं, यांना बरेचदा मराठीतून अतिशय वाईट पद्धतीने ट्रोलिंग केलं जातं किंवा खूप अ, वाईट भाषा तिथे वापरली जाते. तर जे जेव्हा अशी भाषा आपण समाज माध्यमांमध्ये वापरत असतो तेव्हा ती भाषा आपणच नसतो बघत, आपल्याबरोबर हजारो लाखो लोकं ती आपल्या पश्चात किंवा आपल्या परोक्ष ती वाचत असतात की तुम्ही काय लिहिलंय. त्यामुळे आपली भाषा जपण्यासाठीच आजचा हा विषय नवी माध्यमे घेऊन
या जगामध्ये चांगलं वाईट याची जी काही सेळभेळ आहे ही मिसळ सतत राहणार आहे. म्हणजे ती अगदी देवदेवतांपासूनही होती आणि आजही आणि ते भविष्यातही राहणार आहे. आपण जबाबदारीने काय करायला पाहिजे, जी लोकं अशी अर्वाच्य भाषा वापरतात, नको ते शब्द वापरतात, यांचं जी क्रियाशीलता असते ना समाज माध्यमावरती ती जास्त असते, अधिक असते. म्हणून ते आपल्याला प्रामुख्याने ते जाणवतं की असं होतंय.
हं.
म्हणून तुमच्या माझ्यासारख्यांना ज्यांच्याकडे काहीतरी सगुण आहे, चांगलं वाटतं, तर त्यांनी सुद्धा आपली क्रियाशील होऊन म्हणजे त्याच्यामध्ये एक समतोलता आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण बऱ्याचदा मला वाटतं जगात जर चांगलं होत असतं कारण चांगली लोकं कामं करत असतात, परंतु जगात जर वाईट होत असेल तर माझं असं म्हणणं आहे की वाईट लोकांमुळे ते वाईट होत नाही, तर चांगली लोकं शांत बसतात, गप्प बसतात, म्हणून ते वाईट जी लोकं आहेत त्यांना ते अधिक बळ मिळतं. म्हणून आपण काय करायला पाहिजे की समतोल राखण्यासाठी आपणही थोडं त्याच्यामध्ये सुधारणा करता येईल का? कोणी चांगलं काम करत असेल तर त्याला आपल्याला धन्यवाद किंवा त्याची स्तुती किंवा त्याला काही प्रतिसाद देता येईल का, असं करायला पाहिजे. आणि शेवटी आणखीन एक गोष्ट सांगतो जी माझ्या मला आज सांगायची होती, ती अशी आहे. दुसरं असं आहे की मी आज कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम, यामध्ये या फील्डमध्ये किंवा या क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या जर कोणती आहे तर ती ही आहे की आपली स्वतःची व्यक्तिगत खाजगी माहिती याच्याबद्दल, ज्याला प्रायव्हसी म्हणतो आपण, ती राहिली नाहीये.
हो.
ती लोकांना सहज मिळते आणि त्यामुळे सुरक्षा, ज्याला सिक्युरिटी म्हणतात, ती सुरक्षा आपली, आपल्या कुटुंबियांची आणि आपल्या समाजाची ती राहिली नाहीये. तर आता ह्या कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात काम करत असताना मला जे जाणवलं की विशेषतः जी भाषा सर्वमान्य आहे किंवा सर्वश्रुत आहे, उदाहरणार्थ इंग्रजी, तर ह्या इंग्रजी भाषेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून एखादा व्यक्ती काय बोलतो, तो दुसऱ्या व्यक्तीशी संवाद कोणत्या उद्देशाने करतो, किती वेळ करतो, कसा करतो, त्याचा आशय काय आहे, हे समजणं इंग्रजी भाषेमध्ये किंवा पाश्चिमात्य भाषेमध्ये आज जवळजवळ शंभर प्रतिशत शक्य झालेलं आहे. आता हिंदी, मराठी ह्या भाषा देखील ज्या प्रमाण भाषा आपण ज्या म्हणतो ना, त्या माध्यमातून आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, त्यांनी हे क्षेत्र देखील वळून घेतलेलं आहे. मी अतिशय गांभीर्याने ही गोष्ट मांडतोय आता जगापुढे आता, की माझ्या दृष्टीने जगातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे काही अणुयुद्ध किंवा आणखीन तिसरं महायुद्ध किंवा परग्रहावरून कोणाचं आपल्यावरती आक्रमण असं नसून माझ्यासाठी जगातली सगळ्यात मोठी समस्या आहे ते म्हणजे काही बोटावर मोजण्या इतक्या मोजक्या लोकांच्या ताब्यात आपली बौद्धिक बुद्धिमत्ता जावी हे आहे. त्याचं कारण समाज माध्यमं आज आपल्याला प्रभावित करत आहेत. त्याचा आपल्या मुलांवरती, आपल्या मानसिकतेवरती, आपल्या वा राहणीवरती, वागणुकीवरती परिणाम होतो आहे आणि हे सगळं घडत असताना ते आपल्या नकळत हे सगळं होत आहे. बघा, आपल्याला जर कोणी लाईक केलं नाही, कोणी जर आपल्याला ते प्रतिक्रिया दिली नाही, आपले सबस्क्रायबर वाढले नाही, तर आपल्याला वाईट वाटतं. का वाटावं? मी व्यक्त झालो, माझा प्रश्न संपला. हां, बरं, हे इथपर्यंत राहिलं नाहीये. तुम्ही किती वाजता उठता, तुम्ही कधी झोपता, तुम्ही कोणाशी बोलता, कुठे-कुठे फिरता, कोणाशी कसे संबंध आहेत, ऋ ऋणानुबंध आहेत, या सगळ्यांची माहिती इतकं जाऊ द्या, मला सर्दी झाली आहे किंवा मला खोकला झाला आहे, हे माझ्या घरच्यांच्या आधी एखाद्या कंपनीला ते माहीत असतं आणि ते माझ्या शेजारी मला जाहिरात दाखवतात की हे औषध घेतलं तर तुम्हाला बरं वाटेल. म्हणजे आपण इतकं एक्सपोज, म्हणजे आपण इतकं एक प्रकारे लोकांसमोर आपला माहिती गेलेली आहे. तर आता याच्यातून वाचण्याचं एकच तंत्र किंवा युक्ती आहे, ती अशी आहे की आपण बोली भाषांचा वापर जास्तीत जास्त समाज माध्यमांवरती करावा. म्हणजे तुम्ही व्हॉट्सॲप किंवा फेसबुक किंवा ईमेल किंवा तुम्ही कोणतंही जे काही टेक्नॉलॉजी म्हणून जी वापरत असाल, एस एम एस असेल, हे सगळ्यांवरती आपण बोलीभाषा वापरावी शक्यतो. बोली भाषांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये या तंत्रज्ञान युगातल्या लोकांना आणायला किंवा त्यांना त्यात सामावून घ्यायला अजून खूप वेळ आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की बिनधास्त, अगदी बिलकुल बिनदिक्कतपणे तुम्ही मायबोलीचा, मायभाषेचा आणि बोली भाषांचा वापर करा, प्रांतीय भाषांचा वापर करा. कोणी अ, अहिराणीमध्ये बोलत असेल, मालवणीमध्ये बोलत असेल, कोकणीमध्ये बोलत असेल, त्या पद्धतीने. कारण भाषा कशासाठी तयार झाली? आपलं जे गुपित आहे ते दुसऱ्याला कळू नये याच्यासाठी तयार झाली आहे. ज्यावेळी आदिमानव जन्माला आला तर त्यावेळी ते काहीतरी खानाखुणा करून बोलत होते. विचित्र त्यांच्या त्यावेळची ती भाषा म्हणजे आजचे विचित्र आवाज काढून ते एकमेकाशी संवाद साधत होते. त्यांना दुसरा गट दिसला. आता दुसऱ्या गटाला आपलं बोलणं कळू नये म्हणून त्यांनी त्याच्यात बदल केला.
आजही बघा ना, कोड language, सिक्रेट language कशासाठी वापरली जाते? तर आपली जे गुपितं आहेत, आपलं जे रहस्य आहे ते इतरांना कळू नये, आपली व्यक्तिगत माहिती जगापुढे जाऊ नये, याच्यासाठी भाषेचा वापर होतो. व्यक्त होण्यासाठी तर होतोच होतो. तर मला असं म्हणायचंय, तुम्हाला जर काही सामाजिक प्रश्नांवरती व्यक्त व्हायचं असेल तर तुम्ही प्रमाण भाषेमध्ये किंवा तुम्हाला येत असलेल्या किंबहुना इंग्रजी भाषेत जरी व्यक्त झालात तरी चालेल. परंतु ज्यावेळी तुम्हाला असं बघायचंय की मला काहीतरी आडपडदा ठेवायचा आहे, पण बोलायचं तर आहे, तर त्यावेळी तुम्ही बोली भाषांचा वापर करा, जेणेकरून आपण अधिकाधिक सुरक्षित राहू शकू आणि आपली खाजगी माहिती ही खाजगीच राहील. शेवटी ज्याने त्याने ठरवायचं आहे तर आपल्याला किती खाजगी राहायचं आहे आणि किती सामाजिक व्हायचं आहे हे ज्याने त्याने ज्याचं त्याचं ठरवून भाषांचा योग्य तो वापर करावा आणि आपण आपल्या भाषेचे प्रतिनिधी आहोत या पद्धतीने आपण ते वर्तन आपलं समाजामध्ये, माध्यमामध्ये असलं पाहिजे. विशेषतः आपण सामाजिक जीवनामध्ये वागताना आंतरजाल किंवा इंटरनेटच असलं पाहिजे असं नाही. अगदी चार चौकामध्ये आपण बोलत असू किंवा एखाद्या कट्ट्यावरती बोलत असू तरी आपण बोलताना भाषेचं तारतम्य हे नक्की पाळलं पाहिजे, कारण आपण त्याला त्याचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे त्याची कुठे अवहेलना होऊ नये तर आपण निश्चित भान ठेवलं पाहिजे.